बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मालदा रेल्वे स्थानकातून हावडा आणि गुवाहाटी दरम्यान धावणाऱ्या भारतातील पहिल्या वंदे भारत शयनयान रेल्वेला मार्गस्थ करणार आहेत. या संपूर्णपणे वातानुकूलित गाडीद्वारे प्रवाशांना आता स्वस्तामध्ये विमानाच्या प्रवासासारखा अनुभव घेता येणार आहे. यामुळे दीर्घ अंतर आता वेगानं, सुरक्षित आणि अधिक सुसह्यपणे कापणं शक्य होणार आहे. या शयनयान गाडीमध्ये 16 डबे राहणार असून त्याच्यामध्ये 823 प्रवाशांची क्षमता आहे. सरईघाट या नावाची ही गाडी हावडा ते गुवाहाटी दरम्यानचं अंतर 17 तासांमध्ये पूर्ण करेल. याशिवाय या दौऱ्यात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पश्चिम बंगालमधील 4 महत्त्वाच्या रेल्वे प्रकल्पांचा शिलान्यास होणार आहे. यामध्ये बालुरघाट, हिली, जलपैगुडी आणि सिलिगुडी या स्थानकांचा समावेश आहे. यानंतर गुवाहाटी इथं होणाऱ्या बोडो समुदायाच्या बागुरुम्बा हाऊ 2026 या ऐतिहासिक सांस्कृतिक कार्यक्रमाला ते उपस्थित राहतील. राज्यातल्या